नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, केंद्र शासनाने घरकुल योजना खूप मोठ्या प्रमाणावर राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आत्ताच वीस लाख घरे फक्त महाराष्ट्र राज्यासाठी मंजूर झालेले आहेत. यामध्ये राज्य शासनसुद्धा त्यासाठी चांगली पावले उचलत आहे. आत्ताच बघा, दोन हजार पंचवीस सव्वीसचा अर्थसंकल्प माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सादर केला. यामध्ये त्यांनी प्रधानमंत्री आवास योजनेसाठी केंद्र सरकार जे निधी देत आहे त्यामध्ये पन्नास हजाराची अतिरिक्त वाढ करू अशी घोषणा केलेली आहे. तसंच या आवास योजनेतून पूर्ण झालेल्या घरावर सौर ऊर्जा संच देखील बसवला जाणार आहे की जेणेकरून त्यांना मोफत वीज प्राप्त होईल. त्यानंतर शासनाने अजून घरकुलासंबंधी एक निर्णय घेण्याची शक्यता आहे, कारण आज मंत्री महोदय चंद्रशेखरजी बाव बावनकुळे यांनी आज पत्रकार परिषदेत काय सांगितलं पहा. तर त्यांनी असं सांगितलं की एका आठवड्यात म्हणजे या येणाऱ्या आठवड्यात वाळू धोरण हे मंत्रिमंडळासमोर मांडले जाईल आणि ज्या ठिकाणी लिलाव झाले नाही व ज्या ठिकाणी आम्हाला ई सीची परवानगी मिळालेली नाही. आता तुम्हाला प्रश्न पडेल की ई सी म्हणजे काय, तर ई सी म्हणजे हे पर्यावरणाशी संबंधित आहे, एन्व्हायरमेंट क्लिअरन्स. तर बघा, यामध्ये घरकुलांना पाच ब्रास वाळू मोफत दिली जाणार आहे. हा निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतला आहे. आता असं कोणी सांगितलंय? चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी. जेवढी मागणी तेवढा पुरवठा अशा प्रकारे वाळू धोरण तयार केले जाणार आहे. आता बघा, यामध्ये काय असणार आहे की जे हे जे स्टोन क्रशर आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्टोन क्रशर आहेत, त्यातून वाळू तयार केले जाणार आहे व त्यामुळे काय होणार आहे की रिव्हर सँड म्हणजे जी नदीची वाळू आहे त्याची मागणी कमी होईल. आता बघा, एक याच्यासाठी सरकार काय करणार आहे की प्रत्येक जिल्ह्यात स्टोन स्टोन क्रशर आहेत, तर त्या प्रत्येक जिल्ह्यात स्टोन क्रशर आहे त्यांना यासाठी प्रमोट केले जाणार आहे. त्यामुळे काय होईल बघा, तर पुढील दोन वर्षात वाळूची मागणी आणि पुरवठा यातील जी तफावत झालेली आहे ती तफावत दूर होण्यास मदत होईल. आता बघा, प्रत्येक जिल्ह्यात स्टोन क्रशर व वाळू तयार केले जाणार आहे. येत्या काही दिवसात याचा जी आर ही निघेल. अजून यासंबंधी जर काही डिटेल माहिती आली आणि येणारच आहे पुढील आठवड्यात येईल, तर त्यासंबंधी आपण त्याचा एक व्यवस्थित आणि पूर्ण समजेल असा जे काही शासनाचे नियम असतील त्यासाठी प्रमोट कोणाला केलं जाणार आहे, क्रशर कुठले घेतले जातील, नेमकं यासंबंधी जी काही डिटेल माहिती पुढील आठवड्यात येईल आणि तसा सविस्तर जी आर निघेल तर त्या जी आरचाही आपण व्यवस्थित आपल्यापर्यंत माहिती नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.